पंतप्रधान मोदी यांच्या मातोश्रींचा अवमान. पेझारीत भाजप महिला आघाडीकडून निषेध रॅली. काँग्रेसवर भाजप महिला आघाडीची तीव्र टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिवंगत मातोश्री हिराबेन यांचा अवमान करण्यात आल्याचा आरोप करून भारतीय जनता पार्टीने देशभर तीव्र निषेध व्यक्त केला आहे. AI प्रणालीचा वापर करून काँग्रेस पक्षाने हिराबेन यांचा व्हिडिओ बनवून तो सोशल मीडियावर व्हायरल केला, असा आरोप भाजपने केला आहे. या प्रकारामुळे जनतेच्या_भावना दुखावल्या गेल्या असून अशा असंवेदनशील आणि असम्मानजनक कृतीचा भाजप महिला आघाडीकडून निषेध करण्यात आला. दक्षिण रायगड जिल्हा भाजपा महिला मोर्चातर्फे शनिवारी अलिबाग तालुक्यातील पेझारी येथे निषेध रॅली काढण्यात आली. या आंदोलनाचे नेतृत्व जिल्हाध्यक्षा चित्रा पाटील यांनी केले. रॅली दरम्यान भाजप कार्यकर्त्यांनी मोदीजींच्या मातोश्रींचा आदर राखा, काँग्रेसचा निषेध असो, अशा घोषणा देत आपला संताप व्यक्त केला. चित्रा पाटील यांनी यावेळी काँग्रेसच्या कृतीवर कठोर शब्दांत टीका केली. त्या म्हणाल्या की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्रींचा अपमान हा राष्ट्राचा अपमान आहे. अशा प्रकारच्या अशोभनीय कृतीला कोणतीही माफी नाही.
बिहारच्या राजकारणामध्ये काँग्रेस पार्टीने हे नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल काही असभ्य भाषेमध्ये वर्तन केलं हे आम्हाला माहिती होतं, परंतु आत्ता आम्ही सोशल मीडियाद्वारे आदरणीय नरेंद्रजी मोदी यांची दिवंगत आई यांच्याबद्दलचं जे काही असभ्य भाषेमध्ये आणि जे असंस्कृत पद्धतीने जे काही त्यांनी व्हिडिओ केली आहे त्याच्याबद्दल हा आमचा निषेध आहे. आमचं म्हणणं असं आहे की राजकारणामध्ये वैचारिक पातळी ही तितक्याच पद्धतीने घेतली गेली पाहिजे, त्याच्यामध्ये सुसंस्कृत राजकारण हे दिसलं गेलं पाहिजे. परंतु पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यामुळे संपूर्ण जगामध्ये भारत देशाला जी उच्चता मिळालेली आहे आणि हे असताना देखील भारत देशामध्ये काही राजकीय जर पक्ष त्यांच्या दिवंगत मातृबद्दल जर असे असभ्य पद्धतीने, असंस्कृत पद्धतीने जर AIच्या माध्यमातून जर व्हिडिओ दाखवत असेल तर ते संस्कार आपण आपल्या पुढच्या पिढीला देऊ शकत नाही. ज्या मातेचा राजकारणाशी संबंध पण नव्हता आणि जर मातेबद्दल त्यांच्याबद्दल प्रती नरेंद्रजी, आदरणीय नरेंद्रजी मोदींप्रती जर आदर असेल, प्रेम असेल आणि ते ते व्यक्त करत असतील तर त्याचा गैरप्रकारे सोशल मीडियावर वापर करून त्यांना विभत्स पद्धतीने दाखवणं, असभ्य पद्धतीने ते दाखवणं हे राजकारण होऊ शकत नाही. आणि जर आपण बघतो आहोत की भारतीय संस्कृतीमध्ये हा पितृपक्ष जो आहे तो आपल्या दिवंगत आई मातांसाठी, पितृतुल्य व्यक्तींसाठी हा आपण अन्नदान देऊन अतिशय चांगल्या पद्धतीने आदरयुक्त साजरा करतो. आणि अशा महिन्यामध्ये जर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या मातृबद्दल जर असे शब्द काढून अशा पद्धतीने जर AI video तयार करत असतील तर ही कुठची आली भारतीय संस्कृती? तर ह्याबद्दल आमचा निषेध आहे. मग तो काँग्रेस पक्ष असू दे किंवा कुठलाही पक्ष असू दे, पण असं असभ्य राजकारण आणि अशी असभ्यता मातृबद्दल दाखवून केलेल्या राजकारणाचा आम्हाला निषेध आहे.
यावेळी महिलांनी एकत्र येत काँग्रेसविरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आणि समाजातील मूल्यांचे रक्षण करण्याची गरज व्यक्त केली. या रॅलीत स्थानिक महिलांसह पदाधिकारी व कार्यकर्त्या सहभागी झाल्या होत्या.